छत्रपती संभाजी नगर बिडकीन येथून Maratha tiger news या यूट्यूब चॅनलवरतून हे पावसाचे लाईव्ह दृश्य दाखवण्यात येत आहे. तरी संभाजीनगर जिल्हा वारा जोराचा वारा ही सुरू आहे. गेल्या तीन तासापासून बिडकीनमध्ये अतिशय जोराचा पाऊस चालू आहे. खूप दिवसापासून शेतकरी राजाला पावसाची प्रतीक्षा होती, तर आता ती प्रतीक्षा संपली आहे आणि आजपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. तरी Maratha tiger news या यूट्यूब चॅनल मार्फत आपण हे लाईव्ह दृश्य दाखवत आहोत. आपण हा व्हिडिओ जे तुम्ही बघत असाल, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावामध्ये, कुठल्या ठिकाणी आपण हा व्हिडिओ बघत आहात, तुमच्याकडे किती पाऊस आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जय जवान जय किसान. आपल्याकडे भरपूर लोक लाईव्हला जोडले गेले आहेत, तरी जे लोक आपल्या लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा आपल्याकडे किती जोरदार पाऊस सुरू आहे. पावसाचे आगमन आजच बिडकीनमध्ये झालेलं आहे आणि अतिशय तीन तासापासून अतिशय जोरदार पाऊस बिडकीन क्षेत्रामध्ये सुरू आहे. जोरदार ढगाच्या कडकडामध्ये हा पाऊस सुरू आहे. आपण बघू शकता सगळीकडे पाणी पाणी इथे झालेलं आहे. हा पाऊस शक्यतो सर्वांकडे असेल.
अतिशय जोरदार पाऊस बिडकीन मध्ये होत आहे. शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण, शेतकरी राजा अतिशय खुश. आणि आजपासून बिडकीन संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची हजेरी झालेली आहे. गेल्या तीन तासापासून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अतिशय जोराचा पाऊस होत आहे. आपल्या लाईव्हला भरपूर लोक जोडले गेलेले आहेत, तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आपल्याकडे किती प्रमाणात जोराचा पाऊस सुरू आहे, कुठल्या गावामध्ये कुठल्या जिल्ह्यामधून आपण हे व्हिडिओ बघत आहात, तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अतिशय मुसळधार पाऊस आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. Live chat. गोपाळ ढगे सरांचा कॉल.
मित्रांनो, या लाईव्हच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे लाईव्ह दृश्य पावसाचे बघत आहात. गेल्या तीन तासापासून संभाजीनगर बिडकीनमध्ये जोराचा पाऊस सुरू आहे. विजेच्या कडकडासह हा पाऊस सुरू आहे. आपण बघत असाल समोरचं दृश्य, अतिशय जोरदार पाऊस बिडकीनमध्ये सुरू आहे. हा व्हिडिओ आपण